बीडच्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आता जवळपास दोन महिने पूर्ण होत आलेत. मात्र अद्यापही या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर गेल्या दोन महिन्यांपासून बीडमधील या संदर्भातील विविध बातम्या या प्रसार माध्यमांवर झळकताना दिसतायत. तसेच या प्रकरणाचे अपडेट समाज माध्यमांद्वारे आपल्यापर्यंत पोहोचतायत. मात्र याच बातम्या किंवा व्हिडिओज पाहणं एखाद्याच्या जीवावर बेतलंय असं सांगितल्यास आश्चर्य वाटेल, परंतु हे प्रत्यक्षात घडलंय आणि तेही बीडमध्येच. बीडच्या धारूरमध्ये होमगार्ड असलेल्या एका तरुणाला वाल्मिक कराडचे व्हिडिओ का बघतो असा प्रश्न विचारत लोखंडी रॉडने जब्बर मारहाण करण्यात आली आहे. त्यानंतर याच आरोपीने कृष्णा आंधळेबद्दल स्टेटस सुद्धा टाकलं. मारहाण करताना त्यांनी वाल्मिक कराड आणि मंत्री धनंजय मुंडे यांची नावं घेतल्याचाही आरोप होतोय. तुझा संतोष देशमुख करू अशी धमकीही दिल्याचा आरोप होतोय. काल रात्री उशिरा कर्नाटकमधून या दोघांनाही अटक करण्यात आल्याची माहिती आहे. बीडमध्ये नेमकं काय घडलं, काय आहे हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. बीडच्या धारूर तालुक्यातील तरनळी या गावातील अशोक शंकर मोहिते या तरुणाला वाल्मिक कराड संबंधित व्हिडिओज पाहिल्यानं गंभीर मारहाण करण्यात आली आहे आणि ही मारहाण संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे याचे मित्र वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप या दोघांनी केली आहे. वाल्मिक कराडचे व्हिडिओ का बघतो असा जाब विचारत त्याला मारहाण करण्यास सुरुवात केली. लाथाबुक्क्यांनी तसेच लोखंडी रॉडने त्याला जबर मारहाण केली. इथून पुढे मुंडे साहेबांच्या आणि वाल्मिक अण्णाच्या बातम्या आणि व्हिडिओज पाहिले तर तुझा पण संतोष देशमुख करू अशी धमकी या दोघांनी त्या तरुणास दिल्याचं बोललं जात आहे. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या तरुणाला उपचाराकरिता अंबेजोगाई येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. लोखंडी रॉडच्या आघातामुळे त्याच्या डोक्याला खोल दुखापत झाली असून आठ टाके पडले आहेत. पुढील उपचारांसाठी त्याला अंबेजोगाई शासकीय रुग्णालयातून लातूरच्या खाजगी रुग्णालयातील आयसीयू मध्ये दाखल करण्यात आले. अशोकवर उपचार सुरू असून अद्याप त्याला शुद्ध आली नसल्याचं त्याचे वडील शंकर मोहिते यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. ते म्हणालेत की अशोक हा धारूर पोलीस स्टेशन अंतर्गत होमगार्डचं काम करतो. त्याला आरोपी वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप यांनी मारहाण केली. त्यानंतर त्याला धारूर येथील दवाखान्यात नेलं होतं, मात्र तिथे उपचार झाले नाहीत. त्यामुळे पुढे अशोकला अंबेजोगाई येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आता त्याच्यावर लातूरमधील हॉस्पिटलमध्ये आयसीयू मध्ये उपचार सुरू असून तो अजूनही बेशुद्धच आहे. अशोकला मारहाण करणाऱ्यांना तात्काळ अटक करा. त्या आरोपींनी कृष्णा आंधळेचा वाढदिवस साजरा केलाय, आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी त्यांनी केली आहे. या प्रकरणी मावस भाऊ बाळासाहेब भोसले यांच्या फिर्यादीवरून धारूर पोलिसांनी या दोन्ही आरोपींविरोधात गुन्हा नोंदवलाय. दरम्यान अशोक मोहितेला मारहाण झाली त्या घटनास्थळी पोलिसांसह फॉरेन्सिक टीम ही तपासासाठी दाखल झाली होती. या तपासात वेल्डिंगच्या दुकानातले जे सामान मारहाण करताना वापरण्यात आलं ते ताब्यात घेण्यात आलंय. मारहाण करताना तीक्ष्ण लोखंडी रॉड वापरल्याचं समोर आलं असून त्यामुळे आरोपींनी लोखंडी रॉडनेच अशोक मोहितेच्या डोक्यात वार केल्याचं धारूर पोलिसांनी सांगितलंय. अशोकला मारहाण केल्यानंतर हे दोन्ही आरोपी फरार झाले होते. धारूर पोलिसांनी या आरोपींच्या शोधासाठी पथकांची स्थापना केली होती. अखेर पोलिसांनी अभिषेक सानप आणि वैजनाथ बांगर यांना कर्नाटकातून ताब्यात घेतल्याची माहिती आहे. दरम्यान अशोक मोहितेला मारहाण करणारे वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप हे दोघेही फरार असलेल्या कृष्णा आंधळेचे मित्र असल्याचे बोललं जाते. तसेच अशोकच्या वडिलांनी सांगितल्याप्रमाणे वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप या दोन्ही आरोपींनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे याला पाच फेब्रुवारीला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. मिस you भाई असं कॅप्शन देऊन त्यांनी स्टेटसला कृष्णा आंधळेचे फोटो ठेवले होते. एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणाला साठ दिवस पूर्ण होत असताना आरोपी कृष्णा आंधळे पोलीस यंत्रणेला अजूनही सापडलेला नाही. दुसरीकडे कृष्णा आंधळेचे समर्थन करत असलेल्या मित्रांनी त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. यामुळे पोलीस प्रशासन नेमकं करतंय काय असा सवालही उपस्थित होतोय. या प्रकरणी आता पोलिसांच्या तपासाची दिशा काय असणार, तसेच या दोन्ही आरोपींकडून पोलिसांना फरार कृष्णा आंधळेविषयी काही महत्त्वाचे अपडेट्स मिळणार का, याविषयी तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.